गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर सुंदर अशा दिवसाची सुंदर अशी सुरुवात झालेली होती. तर आम्ही इथे सगळे गावाकडे आलेलो होतो. दिवाळी म्हणजे सगळ्यांची लगबग ही गावाकडे जाण्यासाठीच निघालेली असते. तर त्याच्यामुळे एवढ्या सगळ्या गाड्या इथे जमा होत्या. त्यानंतर यांची चालू होती लगबग ती lighting लावायची, म्हणजे यांना सगळी lighting वगैरे सगळं लावून घ्यायचं होतं पहिले, म्हणजे संध्याकाळी चांगलं दिसेल. आणि मागच्या वर्षी आम्हाला थोडी lighting कमी पडली होती, मग त्याच्यामुळे आम्ही ह्यावेळेस जास्तीची lighting घेऊन आलो. आणि इथं आजूबाजूला आमचा असा परिसर आहे, असे झाडं वगैरे लावलेले आहे आम्ही. हे धोत्र्याचं झाड आहे जे की आपण महादेवाला वाहतो, त्याचं फूल आणि फळ ते आम्ही इथं लावलेलं आहे. त्यानंतर वेल आहे, हे असे भरपूर झाडं इथे. त्यानंतर मग मी इथे सगळ्यांसाठी चहा टाकून घेत होते. आणि आमच्या इथं आज कसं आहे माहिती आहे का की कोणीच सगळे एका टायमाला चहा घ्यायला येत नाही. मग पहिले पप्पा येतील, नंतर हे येतील, मग नंतर एक जण येईल, म्हणजे असं प्रत्येकाला वेगळं वेगळं चहा गरम करून द्यावा लागतो. मग आम्ही इथं तिघांनी चहा घेतला होता. मग मी खाली बसले. त्यानंतर मग हे आले मध्येच. तर मग आता मग मला तीनदा तीनदा उठायला त्रास होत होता. त्याच्यामुळं मी यांना म्हटलं की आता तुम्हीच चहा गरम करून घ्या आणि घेऊन टाका म्हटलं तुम्ही चहा. मग त्यांनी त्यांचा त्यांचा चहा घेतला. आणि त्यानंतर मग आम्ही इथं बसलेलो होतो सगळेजण. त्यानंतर आम्ही इथे थोडा गप्पा वगैरे केला आणि लगेच मग मी स्वयंपाकाची तयारी करून घेतली. म्हणजे मग लवकर आवरलं की कसं बसता येतं सगळ्यांसोबत. मग आज काही स्वयंपाकाला जास्त काही करायचं नव्हतं, खिचडीच करायची होती. मग मी इथे पटकन सगळी खिचडी टाकून घेतली, सगळं किचन वगैरे आवरून घेतलं. तोपर्यंत यांच्या इकडे गप्पा चालू होत्या मस्त. मग मला कुठे एकटीला मागं बसलं जातं. तर मग मी पण सगळं आवरून घेतलं आणि पुढच्या घरात येऊन बसले सगळ्यांसोबत गप्पा मारायला. मग ते सगळे बसलेले होते आणि मस्त मालिका पण चालू होती. त्यानंतर मग यांनी सकाळी lighting वगैरे लावलेली होती, तर ती आता काही अशी दिसत होती. मग त्यानंतर आम्ही इथे बाहेर बसलो. मग आमचं इथं चालू होतं की साड्या वगैरे ज्या दिवाळीसाठी घेतल्या त्या एकमेकींना दाखवण्याचं काम चालू होतं.
आपल्या तुम्ही रस्त्याने जाता ते मोठं दुकान नाही का? ते आता नवीन झालेलं. हा.
तर ही साडी आम्ही आमच्या सासूबाईंसाठी घेतली होती. तर तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. आणि बायकासोबत बसलेला असला म्हणजे त्यांना टायमांचं वगैरे काही कळत नाही. गप्पा एकदा सुरू झाल्या की सुरूच होऊन जातात. मग आमचं एकदा सुरू झालं साड्या वगैरे याच्यावरून, मग त्यांनी त्यांची साडी आणली, त्यांनी पण घेतलेली ती साडी दाखवली, मी माझ्या साडी वगैरे दाखवली. मग इथंच आमचं मस्त गप्पा वगैरे चालू होतं. आणि गावाकडे हेच असं असं असतं की आपण सगळ्यांसोबत बसून वगैरे गप्पा करू शकतो.
दिवाळीच्या वेळेस ते असंच. हा.
मग नंतर आम्ही सगळ्यांनी इथे जेवणं वगैरे केले आणि सगळ्यांसोबत जेवणं वगैरे झाल्यानंतर मग परत इथं कसं जास्त म्हणजे टाईमपास वगैरे करायला काही नसतं, मग सगळेजण एकत्र येतात आणि गप्पा करता. तर तुम्हाला कसं वाटला आजचा गावाकडचा ब्लॉग मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही माझा एवढा वेळ देऊन व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद.